रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या पत्म्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार पंकजा मुंडे पक्षाला ताकद देतील असे नेते सोबत घेऊन येणाऱ्या निवडणुकीला मी सामोरे जाणार आहे त्याचबरोबर डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई होईल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील चर्चा केली आहे मी स्वतःहून कुणाचं नाव घेणार नाही असं म्हणत भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकीसह डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे पाहूया त्यापुढे काय म्हणतात माझ्यासाठी गेले चार पाच महिने जे सर्व महत्त्वाचे नेते मला सारखे भेटत होते आणि इच्छा व्यक्त करत होते काम एकत्र करायची नियमांच्या हिशोबाने मी थांबले होते पण आता सगळीकडे प्रवेश लोक घ्यायला सुरू झालेले आहेत आणि माझ्या जिल्ह्याच्या भविष्याला योग्य वाटतील असे आणि माझ्या पक्षाला ताकत देतील असे नेते सोबत घेऊन मी या निवडणुकांमध्ये उतरतो आता आपण जर पाहिलं तर अतिशय दुर्दैवी घटना घडली बीडच्या एका लेखीनं आत्महत्या टिप्पणी आत्ता करू शकत नाही कारण तपासाच्या डिस्टर्ब मला करायचं नाही मी सेस बोललेली आहे मी तिची भेट तिच्या घरच्यांशी घेतलेली आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे तिला न्याय मिळेल अशी भूमिका आणि असा तपास होईल पण आपण स्वतःच काही स्टोऱ्या का तयार करणं बरोबर नाही मुलीचा विषय आहे डॉक्टर होती आणि आत्महत्येचा विषय तर तिच्या घरच्यांवर प्रेशर येऊ नये कुणीही असे काही स्टेटमेंट करू नये अशी माझी विनंती आहे सो आपण आज दोन मोठ्या नेत्यांचे प्रवेश या ठिकाणी झाले तर आगामी काळात असेच काही आणखी धमाका बघायला मिळाला दिवाळीनंतर साखर सम्राटांच्या दादागिरीमुळे तो प्रकार घडला आणि संपदाला आत्महत्या करावी लागली आता ज्या उस्तूड मजुरांना तपासणी करत असताना तिला चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगितले गेले असं तिच्या पत्रामध्ये देखील उल्लेख मी एखादी आत्महत्या जे हो मर्डर जेव्हा होत असतो त्यावेळी त्याच्यातल्या तपास फार नाजूक असतात आपण स्वतःहूनच त्याचा मीडिया ट्रायल करू नये अशी माझी विनंती आहे तिला न्याय मिळणं मला वाटतं आवश्यक की बऱ्याच वेळा असो की प्रेशरमुळे माध्यम माध्यमांच्यामुळे लोक तपास बरकटत मला तपास बरकटायचा नाही मी फार नियम चालणारा व्यक्ती आहे आणि तिला न्याय मिळेल कारण ऑलरेडी मला वाटतं एकाला अटकही झाली आणि दुसरा सरेंडर झाला आहे अजून तो कोण तपासात काय आपण कोणावर आरोप करणं माझ्या स्वभाव तपासा आण जो कोणी गुन्हेगार असेल त्याला शिक्षण आणि कोणी तिला केलं आहे बीडच्या बदनामीमुळं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख झालं असं वाटतं अत्यंत फेर होईल पोलीस प्रशासन करत